मी जात असताना कोपऱ्यातून ए बायला, हे वाला जो टोनिंग होता ना, हे माझ्यासाठी खूप एकदम काय म्हणतात ना जनरल झालं होतं.
हं.
मला फार फाशी देऊन टाकण्यापर्यंत, जेवणात झोपेच्या गोळे टाकून पर्यंत, मारून टाकण्यापर्यंत, ह्या सगळ्या गोष्टी ना आठवल्या ना तरी असं टोली बस्तीमध्ये, कुठल्याही हल्दीमध्ये, कुठल्याही नाच गाण्यामध्ये, कुठल्याही लोकल ट्रेनमध्ये, कुठल्याही सिग्नलवर, कुठल्याही टोल नाक्यावर मी कधीही टाळी वाजून एकही रुपया मागितला नाही.
अरे बापरे!
मग पैशासाठी सागरची शिवलक्ष्मी झाली असं म्हणणाऱ्यांच्या तोंडात चप्पल नाही मारली पाहिजे. हौस म्हणून कोणी साडी नाही नेसत हो.
किन्नर वगैरे हे शब्द वापरतात. तुम्हाला काय अपमानास्पद वाटतं? किन्नर अ, लोकांकडून जर एक रुपया घेतला, तर तो खूप भाग्याचा ठरतो. त्याच्यामागे रहस्य काय आहे नेमकं?
आम्ही एक रुपया देतो म्हणजे तुम्हाला श्रीमंत नाही करत एका रात्रीत. आम्ही आमच्या दातात असलेल्या लक्ष्मीला सांगतो, तिला रक्तबंबाळ होईपर्यंत मारझोड केली. आणि जेव्हा ती पोलीस स्टेशनला जाते आहे तर तिथले पी आय अंमलदार तिला उत्तर देत आहे की तुमच्यासाठी काही कायदा नाही, जाओ जाके नंगे हो जाओ.
समाजात बऱ्याचदा असं म्हटलं जातं, की खोटे किन्नर, खरे किन्नर. आता ह्याच्यातला फरक कसा ओळखायचा?
सर काही खरं काही खोटं वगैरे नसतं.
हं.
बरेच पुरुष असतात हरामखोर नालायक की त्यांना आमच्यासारखं बनवून त्यांना पैसे कमवायचे असतात. मी सेंट झेवियर्स हायस्कूलला होते मनमाडला आणि छक्का गुड मामू वगैरे असं तोंडावर बोलायची खरं तर कोणाची हिंमत नव्हती, कारण वडील एक प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होते.
हं.
वडील पण मला त्या बाबतीमध्ये बोलायचे की मुलींसारखा डान्स करतो आणि मग वडिलांचे मित्र बोलायचे.
हं.
शेवटी दहावीपर्यंत कसं तरी रडत खडत काढलं बरं का. पण त्यानंतर मग वडिलांनी असं ठरवलं की ना हे खरंच पूर्ण बायल्या बनून जावं, म्हणून मला मिलिटरी कॉलेजला टाकलं.
हं.
पुरुष हार्मोन्स जास्त असतात, स्त्री हार्मोन्स कमीच, ते पुरुष असतात. पण ज्यांच्यामध्ये स्त्री आणि पुरुष या दोन्ही हार्मोन्सचा इनबॅलन्स होतो ना,
हं.
ते आमच्यासारखे बनतात. की किन्नर होणं म्हणजे पैशासाठी किन्नर होणं किंवा किन्नर होणं म्हणजे फुकट टाळ्या वाजून पैसे मिळवणं वगैरे असं लोकांना वाटतं. पण सर असं काही नाहीये. आमचे संघर्ष फार कठीण आहेत. बस स्टँडच्या मागच्या बाजूला साई सानिका हॉटेल आहे. त्या साई सानिका हॉटेलला मी झाडू मारायचं, टॉयलेट बाथरूम धुवायचं आणि रूम बॉयचं काम केलं आहे हंड्रेड रुपीज पर डेने.
आयुष्यातला सर्वात कठीण क्षण कोणता वाटला?
आणि तोच एक वाईट क्षण होता की आज सगळ्यांचे आईसाहेब जरी बनून बसले असले तरी आज माझी आई पाहिजे होती हे सगळं पाहायला.
किन्नरांचा श्राप लागतो का?